माईक चालू करा.
छोटीशीच कविता आहे.
थांबा थोडंसं, एवढं होऊ दे ना.
माझ्यासाठी हेच पसायदान.
2 मिनिटं, 2 मिनिटं. तो बंद करून ठेवा.
हेच पसायदान.
पसायदान.
हॅलो. माझ्यासाठी हेच पसायदान. विधात्याचं निर्मळ दान, आयुष्याचं सुंदर पान. विधात्याचं निर्मळ दान, आयुष्याचं सुंदर पान, माझं काळीज की प्राण, नात्याची अनोखी शान. जतन करू कसे हे चंदन, जतन करू कसे हे चंदन, श्वासाच्या माळेचे इंधन. मुख पाहता धन्य जीवन, तिच्या विना दिस वाटे मरण.
वा वा.
स्वाभिमानी मी पुण्यवान, स्वाभिमानी मी पुण्यवान, पैसा नसूनही धनवान, बाप असण्याचा बहुमान, कसे करू सांगा कन्यादान. कोणाशी नसे मूल्यमापन, ना करी कधी सीमोल्लंघन, सांगतो जगास भरभरून, माझ्यासाठी हेच पसायदान, हेच पसायदान.
वा वा. सर.